मित्रांनो नमस्कार. ज्या वडगावच्या फाटीला 5 लाखाचं प्रथम बक्षीस होतं त्याच फाटीवर कोपर्डेकरांचं उद्या मैदान आहे. तर मैदानाचं स्वरूप कसं आहे ते बापूंकडनं जाणून घ्या. बापू नमस्कार.
नमस्कार.
उद्याचं काय नियोजन, कसल्या संकल्पनेतून आहे?
सचिन चव्हाण दादा कोपर्डे हवेली यांच्या वाढदिवसानिमित्त मौजे वडगाव हवेली येथे आम्ही आदतचं मैदान ठेवलेलं आहे. तरी उद्या 24/1/2025 रोजी इथं भव्य दिव्य आदतचं मैदान संपन्न होणार आहे. तरी सर्व बैलगाडी मालकांनी याची नोंद घ्यावी. मैदान हे रितसर अखिल बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल. परमिशन लिगली भेटलेली आहे. तरी सर्व गाडी मालकांनी गाड्या नोंद करावी अशी एक विनंती आहे.
पल्ला किती आहे बापू? काय
आदतचा विचार करून आम्ही पल्ला 750 फूट ठेवलेला आहे.
कसं काय म्हणजे संकल्पना काय सुचली आजचं मैदान ठेवायचं? आणि कोपर्डेकरांचं पहिलंच मैदान आहे, त्यामुळे कसं होईल, एक आदर्शवादी होईल ना?
हो, मैदान कारण आता ह्या 10 दिवसात तरी कुठं इथं आदतचं इथं ह्या मैदानात 2 मैदान झाली, ओपनचीच झाली, आदतचं मैदान झालेलं नाही. बैलगाडी मालकांची मागणी होती की आदतचं मैदान व्हावं, म्हणून आम्ही आमच्या मोठे बंधू सचिन चव्हाण दादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आदतचं मैदान ठेवायचं असं ठरवलं.
म्हणजे ह्या पाटीला पहिल्यांदाच आदतचं मैदान होणार आहे ना?
हो, ह्या फाटीला पहिल्यांदाच आदतचं मैदान उद्या होणार आहे.
लॉट बीट कधी निघतील, कसं काय राहील नियोजन?
लॉट आज किती गाड्या नोंद होते तर काय बघून शक्यतो संध्याकाळी निघतील लॉट. जर काही अडचण आली तरी उद्या सकाळी 8 वाजता लॉट इथं मैदानात निघतील.
मैदान किती वाजता चालू होईल काय?
तरी साधारण 9 वाजता पहिला गट खाली पाहायला जाईल.
आणि मैदानात सगळी बॅरिगेटची सोय पण चालू आहे ना बापू? चालू काम चालू आहे
हो, आजपासून सगळं काम चालू आहे. उद्यापर्यंत सकाळपर्यंत रेडी होईल 9 वाजेपर्यंत हो.
मैदान आहे ना?
आणि जे गाड आहेत ते सगळं बॅरिकेडच्या पाठीमागं लागतील.
हा. आणि काय ते कॅमेऱ्याची पण सोय केली ना मागच्याच गाड्या गेल्यामुळे, ती सांगायचं थोडक्यात.
कॅमेऱ्याची पण इथं सोय केलेली आहे. रोडला एक कॅमेरा लागला जाईल. मागच्या 2 मैदानात इथं टू व्हीलर चोरीला गेले, त्या परमिशन देताना थोडी आम्हाला अडचण आली. त्यांनी सांगितलेल्या नियमानुसार आम्ही रोडला 2 कॅमेरा बसवणार आहे.
मैदान कितीपर्यंत होईल संध्याकाळी?
तरी 5 पर्यंत फायनल घेतला जाईल.
म्हणजे इथपर्यंत सगळी तयारी आहे.
हो.
गाड्यांची नोंद चालू राहील कितीपर्यंत? कदाचित उद्यापर्यंत. कशी काय कोपर्ड्यात सर्वात प्रथमच पहिल्यांदाच बैलगाडी शर्यतीचं आयोजन केले, ते पण आदतचं काय सांगाल?
आमचे मित्र युवा उद्योजक सचिन चव्हाण दादा हे नेहमीच अशा कार्यक्रमामध्ये पुढं असतात, सामाजिक कार्यामध्ये पुढं असतात. त्यांचा वाढदिवस दिनांक 24 तारीख म्हणजे उद्याच या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्या निमित्तानं या ठिकाणी सर्व मित्रमंडळींच्या विचारविनिमय करून त्यांनी या ठिकाणी एक आदत म्हणजे तो विषय आता सर्वांना माहीतच आहे. या ठिकाणी बैलगाडीची शर्यत ठेवलेली आहे आणि मला असं सांगायचं आहे की कोपर्डे गावामध्ये प्रथमच बैलगाडीची शर्यत या ठिकाणी सचिन दादांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले आहे. याच्या अगोदर खूप दिवस झाले त्याला की 10-20 वर्षापूर्वी कोणी ठेवली असली तर ते आठवत पण नाही कोणाला, पण पहिल्यांदाच एक ही या ठिकाणी शर्यत होते. आम्हाला खूप आनंद झाला आहे की वाढदिवस येतो जातो, पण त्यानिमित्तानं एक शेतकरी वर्गासाठी आणि युवकांच्यासाठी ही एक आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी शर्यत संपन्न होते.
बक्षीस प्रथम आहे 1 लाख, द्वितीय 75, तृतीय 55,000, चतुर्थ 41,000 आणि पाचवं 35,000 आहे, सहावं 25,000 आणि सातवं 15,000 बक्षीस आहे.
बापू, म्हणजे इथंच येणार आहे बक्षीस सगळं कॅश स्वरूपात?
हो, इथंच कॅश स्वरूपात बक्षीस दिलं जाईल सगळ्यांना.
हा,
आणि जर त्यातून जर एखादी गाडी वाढली, काय झाली, सामना झाला, काय झाला, एखादी फायनलला जर गाडी वाढली तर एक बक्षीस वाढवून आठवंही बक्षीस दिलं जाईल इथंच.
हे सगळं नियोजन केलेलं आहे पूर्णपणे.
हो, सगळं नियोजन केलेलं आहे.
कोपरकरांचं पहिलंच मैदान आहे ना?
हो, पहिलंच मैदान.
अजून काय काय तयारी चालू आहे?
नाही काय, आज मंडपाची तयारी चालू आहे, फाट्यांची, सरीची.
पल्ला इथं होता, आता कुठे नेलाय पल्ला?
पल्ला साधारण 1000 फूट पल्ला होता.
हा,
आता आम्ही आदतचा विचार करून 750 फूट पल्ला केलेला आहे, कारण रान मातीचा एक कसाच रान आहे, आदत वासराला लांब पल्ल्यानं जमणार नाही म्हणून आम्ही 750 फूट पल्ला केलेला आहे.
चालतं. मग काय सांगाल, जास्तीत जास्त गाड्या नोंद करा ना.
हो.
मैदानी रीतसर होईल सगळं आहे ना?
हो, मैदान ही रीतसर होईल, बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान होईल.
हा,
नमस्कार.
काय काय सांगाल उद्याच नियोजन?
उद्याचं नियोजन काय नाही, व्यवस्थित सगळ्या फाट्या व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत, त्या तास वगैरे व्यवस्थित करून 14 फुटाची रुंदी ठेवलेली आहे आणि काय सगळं व्यवस्थित लेवलला निकाल रेषाही व्यवस्थित आखून घेतलेले आहेत.
हा, ते कॅमेराचं नियोजन भारी लावलं, कसं काय संकल्पना सुचली ते कॅमेरा गाडी जाऊ नये म्हणून?
कुठल्या कॅमेराची ती गाड्या चोरीला जाते, त्यामुळं सगळ्या डिपार्टमेंटनं सांगितलं होतं आणि
आयोजक मैदानाचं
हा,
आयोजकांची पण इच्छा होती कॅमेरा वगैरे व्यवस्थित लावून पार्किंगची.
म्हणजे कुणावर धान्य होणार नाही ना बाबा, कोण बाहेर नाही बघायला, काय आपलं टेन्शन नाही ना.
हा,
कारण पाठीमागच्या
ओके,
त्यांनी फक्त गाडीवाल्यांनी पण आपापल्या जबाबदारीवर गाड्या लावाव्या, कारण आता कसं आहे, आम्ही जेवढं होतंय तेवढं आम्ही
मैदानात 2-3 आम्ही पार्किंगची सोय ह्या साईडला
तेवढा प्रयत्न केला जाईल.
प्रयत्न केले,
हा
हा, ह्या साईडला पार्किंगची सोय केलेली आहे.
कॅमेरा लावायचा प्रयत्न केले ती,
हा,
शक्यतो पार्किंग मध्ये गाड्या लावाव्या,
पण जास्त करून काय झालंय,
तिथं सेफ राहतील आहे ना.
हा, तिथं गाड्या सेफ राहतील.
दोन तीन इकडं रस्ता असल्यामुळं काय झालंय, आम्ही जिथं जिथं होईल तेवढं प्रयत्न करून कॅमेरा लावतोय, तरी पण मालकाने जरा लक्ष ठेवलं पाहिजे,
प्रत्येकानं आपली गाडी टू व्हीलर हँडल लॉक करून ठेवावी.
गाडीवर जरा लक्ष द्यावं.